लहान लहान मुली, आम्ही ज्या वेळेला त्या परवाच्या दिवशी त्या लॉजवर छापा टाकला ना, तिथे दोन मुली आहेत ना, त्या कमी वयाच्या होत्या. त्यांच्याकडे जे आयडेंटिटी कार्ड होते ना ते खोटे होते. कारण ज्या वेळेला आम्ही त्यांचे ते नंबर चेक केले ना ऑनलाईन, त्यांचं ते नाव दिसत नव्हतं, नंबर दिसत नव्हता. त्यांनी जे आम्हाला आधार कार्ड दिले ना, त्यांचा आधार कार्डवरचा नंबर टाकल्यानंतर वेगळाच फोटो यायचा आणि वेगळंच नाव यायचं. आणि या मुलींनी यांचे खोटे आयडेंटिटी कार्ड बनवलेले आहेत, कारण त्याच्यावर वय वाढवून घेतलेले आहे. ज्या वेळेला आम्ही त्या मुलींना दम दिला त्यावेळेला त्यांनी सांगितलंय की हमें माफ करो, हमारा ये गलत बनवाया है, हा मेरी उम्र कम है, छोड दो, मैं फिर से नहीं करूंगी. कमी वयाच्या मुली, अरे ते तर जाऊ द्या, हाईड किस्सा तुम्हाला सांगते, आता याच मोबाईलमध्ये ते आहे. तुम्हाला काय सांगावं, मी ऐकवते, मी पोस्ट सुद्धा केलेली आहे, पण तरी मी तुम्हाला ऐकवते सुद्धा. अक्षरशः पोलीस जातात तिथे, अहो शोषण करायला त्या मुलींचं पोलीस सुद्धा तिथे जातात. आणि ते जे कोण ते चालवणारे लोक आहेत, ती लोक म्हणजे तिथं जो मुलगा ठेवलेला असतो कामाला ज्या मालकांनी, तो मुलगा त्या मालकाला फोन करतो की पोलीस आलेला आहे इथं, त्याला कोणती मुलगी देऊ, आणि मग तो नाव सांगतो, ही दे ती दे. तो बघा तुम्ही ऐका तुम्हीच, म्हणजे काय चाललं, काय चाललं काय हे. ज्या वेळेला आज मी भेटायला गेले, तुम्हाला ते रेकॉर्डिंग मी ऐकवतेच त्या मुलाच्या मोबाईलवर, कारण तो फोन लावत होता ना तो सारखा पुढं तो मुलगा, म्हणून आम्ही त्याच्या हातातला मोबाईल हिसकावून घेतला की तू कुणाला फोन लावतोय रे सारखा, ठेव फोन खाली आणि दाखव आम्हाला कुणाला लावत होता. आणि त्याच्या ह्याच्यात रेकॉर्डिंग दिसलं आम्हाला की फोन कॉल रेकॉर्ड होता. मला ऐकवतो आत्ता आम्हाला, कुणाला तू सांगतो, आमची सुपारी दिली का तू, आम्हाला मारायला कोणी माणसं पाठवतोय का, म्हणजे पोलीस येईपर्यंत तुला दम नाही का, थांब ना येत आहेत ना पोलीस, म्हणून आम्ही त्याचा मोबाईल हातात घेतला. अक्षरशः तुम्हाला सांगतो, त्यातले रेकॉर्डिंग ऐकून आम्ही शॉक झालो, हँग झालो की तो मुलगा आदल्या दिवशीच्या रेकॉर्डिंगमध्ये बोलतोय त्याच मालकाला त्याच्या की पोलीस आला इथे आणि पोलिसाला कोणती मुलगी देऊ मी. काय चाललंय? महिला मुली मला सांगा सुरक्षित आहेत का, सुरक्षित आहेत का सांगा तुम्ही. कुणाच्या भरवशावर आम्ही आमचे लेकरं जे जे वेश्या व्यवसायाच्या भागात चालू आहेत ना त्या भागामध्ये वर्दळीचं ठिकाण आहे, जाण्या येण्याचा रस्ता आहे, लोक राहतायत, रहदारी आहे तिथे. तुम्ही सांगा जी लोक त्या ठिकाणी येत आहेत ते कुठल्या मानसिकतेने येत आहेत? ज्या वेश्या व्यवसाय करणं त्यांच्यासाठी वेगळी दिली आहे ना जागा, तिथे जावं, त्या मुलींनी करावं, त्यांचं वय पूर्ण असेल, त्यांना जर त्यांच्या स्वइच्छेने ते करायचं असेल त्यांनी ते करावं. बघा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपण अडवू शकत नाही, परंतु तुम्ही रहदारीच्या ठिकाणी हे असले गलिच्छ कामं करू नका, कारण त्या लोकांची मानसिकता फार बिघडलेली असती आणि ज्या वेळेला ती लोक तिथं येतात ना, ते राक्षसी प्रवृत्ती त्यांच्यात गिधाड संचार झालेला असतो गिधाडाचा, त्या वासनेचा गिधाड त्यांच्यामध्ये जागृत झालेला असतो. आणि ज्या वेळेला त्यांची भूक तिथं मिटत नसते ना, त्यावेळेला ते शेजारच्या लहान लेकरालाही सोडणार नाही, 70 वर्षाच्या म्हातारीलाही सोडणार नाही. हे बाजूला हे वस्तीमध्ये का तुम्ही हे असे दुकानं मांडून बसलात? तुम्हाला भीती नाहीये का कुणाची? हा अण्णा कोण आहे? हा राजू अण्णा शेट्टी कोण आहे ज्याने माझा महाराष्ट्र नासवणं लावलाय? का प्रशासन या राजू अण्णा शेट्टीला पाठीशी घालतंय? आजपर्यंत राजू अण्णा शेट्टीवर किती पिठाचे गुन्हे दाखल आहेत? राजू अण्णा शेट्टी याचं पूर्ण नाव माहीत नाही म्हणून त्याला पाठीशी घातल्या जाते. कुणाला दोषी धरायचं आम्ही? कुणाला सांगायचं आम्ही? मला सांगा, कुणाकडे जायचं याच्यासाठी? कुणाकडे जायचं? कसं महिलांना वाचवायचं, कसं मुलींना वाचवायचं? बाहेरच्या देशातनं मुली प्लेसमेंट सेंटरच्या माध्यमातून हा राजू अण्णा महाराष्ट्रामध्ये त्यांना आणतोय. तुम्हाला चांगल्या कंपनीमध्ये काम लावतो म्हणून त्यांना फसवून या ठिकाणी आणल्या जातंय. नंतर त्यांना त्या लॉजमध्ये डांबून ठेवलं जातं. आई वडिलांशी बोलताना त्याच वेळेला त्यांच्या हातामध्ये फोन दिला जातो. आई वडिलांना बोलायचंय त्यांच्या समोरच बोलायचं, नंतर त्यांच्या हातातला फोन घेतला जातोय. त्या मुलींना आई वडिलांना सुद्धा सांगता येत नाही. ही ज्या वेळेला आमच्याकडे खबर आली ना, तर ही खबर अशी आली होती, खरं सांगते तुम्हाला, की एक मुलगा तिथे खरं तर त्याची भूक मिटवण्यासाठीच गेला होता, परंतु ती मुलगी त्याच्याजवळ रडली की भैया मेरा एक फोन मुझे करने दोगे क्या, मुझे घर फोन करना है, मुझे नंबर मेरा पार्ट जो है मेरा वो मेरा नंबर लन है, मुझे पता है मेरा नंबर, मैं वो डायल करके मैं बात कर सकती हूँ क्या. आणि त्याने विचारलं का बरं, मग तिने सांगितलं की असं असं आहे आणि आम्हाला घरच्यांना म्हणजे सांगताही येत नाही, कारण ही माणसं आमच्या समोर बसलेली असतात. आमच्या घरच्यांना दर महिन्याला आमचे पगार जातोय, त्यांना वाटतं मुली आमच्या चांगल्या आहेत, कारण आम्हाला गाराणच करता येत नाही त्यांच्याजवळ. कसं सांगायचं, कशी कंप्लेंट करायची आम्ही, काय चाललंय मला सांगाय, किती भयान आहे हे सर्व आम्ही पोलिसांना दिलंय, आळंदीच्या पोलिसांना सगळं दिलंय की या मुलींना त्यांच्या घरी सुखरूप पाठवा. माहित नाही काय केलंय त्यांनी. ताई ते आमचं काम आहे आता, ते आम्ही करू आता. आज ज्या वेळेला आम्ही ॲडिशनल सीपींना भेटायला गेलो, भेटायला जायच्या अगोदर तो 2 तास आम्हाला बसूनच ठेवलं, अगदी ठेवणारच ना, कारण त्यांचे हप्ते बंद केले ना आम्ही, आमच्यामुळे त्यांचं नुकसान झालंय, त्यांच्या दुकाने बंद व्हायला लागल्यात ना. 2 तास तर आम्हाला वर बोलवलंच नाही. त्याच्यानंतर 2 तासानंतर PRO, additional सीपीचे PRO बरं का, गित्ते साहेब यांच्याकडं आम्हाला म्हणजे यांनी पहिलं त्यांच्यासोबत चर्चा करायची. मग गित्ते साहेबांचं काम काय आहे, तुम्ही कशासाठी आलात, आम्ही त्यांना सांगणार, गित्ते साहेब पुढे जाऊन ॲडिशनल सीपींना सांगणार की अशा अशा महिला आलेल्या आहेत आणि त्यांचं असं काम आहे. परंतु गित्ते साहेबांनी तेवढंच नाही केलं. गित्ते साहेबांनी काय केलं माहिती का, हां, काय आहे तुमचं? बरं, हां, मग काय? मग मी सांगायला लागले की सर असं असं आहे, पोलिसांना ज्या वेळेला आम्ही कळवतो त्यावेळेला समोरच्या लोकांना खबरी दिले जातात, त्यांना पळवण्यात येतं, तिथं रेड होत नाहीये. आणि ज्या वेळेला आम्ही जाऊन तिथे रेड करतो त्यावेळेलाही पोलीस दिरंगाई करतात. आम्ही ज्या वेळेला त्यांना सांगतो तिथे जाऊन की इथे असं आहे, कुणी सांगितलं तुम्हाला जायला, तुम्ही कसं काय कायदा हातात घेतात? आणि माणूस मला, हो मलाच बोलतोय बघा, आवाज खाली करा. वा क्या बात आहे, का आवाज खाली करायचा? आम्ही कशासाठी आवाज खाली करायचा? का म्हणून आवाज खाली करायचा? आम्ही आवाज सर्वसामान्य जनता आहे, आम्ही भारतीय नागरिक आहोत आणि कर्तव्यदक्ष नागरिक आहोत. त्याचबरोबर आमची संघटना ही आम्ही धर्मदाय आयुक्तामध्ये रजिस्टर केलेली आहे. आमच्या संघटनेने आम्हाला घटना दिलेली आहे, त्या घटनेला धरून आणि कायद्याला धरून आम्ही कामं करतोय, बेकायदेशीररित्या कामं करत नाही. वेश्यामुक्ती अभियान हे आमच्या संघटनेने आम्हाला दिलेला अधिकार आहे. त्या मुलींचं काउन्सिलिंग करणं हा आमच्या संघटनेने आम्हाला अधिकार दिलाय, तुम्ही करू शकता. हे संघटनेने, माझ्याकडे संघटना आहे माझ्या संस्थेची, ती घटना आहे, माझ्या संस्थेची घटना आहे. मला धर्मादाय आयुक्तामध्ये ज्यावेळेला मी माझी संघटना रजिस्टर केली त्यावेळेला मला घटना दिलेली आहे धर्मदाय आयुक्ताने. मग त्या घटनेमध्ये नमूद आहेत ज्या गोष्टी, तो GR आहे ना. घटना म्हणजे काय आहे, तो एका प्रकारचा GR आहे माझ्याकडे आणि त्या GR नुसारच मी काम करतेय. तुम्ही का बरं? आणि मग ज्या वेळेला आम्ही ॲडिशनल सीपींकडे गेलो, साहेब खूप छान बोललेत आम्हाला, त्यांनी समाधानकारक उत्तर दिले. त्यांनी सांगितलंय, ताई आम्ही क्राईमचे आमचे अधिकारी तुमच्यासोबत देऊ, तुम्ही फक्त सांगा आम्हाला, नक्की तुम्हाला मदत केल्या जाईल. परंतु का बरं गित्ते साहेबांच्या नाकाचे केसर जळालेत? गित्ते साहेब माझ्यावर का एवढे चिडलेत? मी तर त्यांना, मी भांडण हा विषय भांडणाचा नव्हताच. मी त्यांना सांगत होते की सर असे असे घटना घडतायत आपल्या पिंपरी चिंचवड एरियामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये चालू आहे हे व्यवसाय. काय आवाज खाली, अय भाऊ आवाज खाली नाही होणार माझा, त्याच आवाजात बोलेन मी, कारण माझा आवाज संविधानाचा आहे. माझा आवाज कुणीच दाबू शकत नाही. माझा आवाज माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुलंद केलेला आहे, कळलं ना? त्यामुळे माझा आवाज कुणीही दाबू शकत नाही. माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना, जर या गित्तेचं निलंबन केलं नाही किंवा त्याची बदली करा, मला कुणाच्या पोटावर नाही मारायचंय, गित्तेचं निलंबन करा. मी मेल केलेला आहे तुम्हाला. जर गित्तेचं निलंबन केलं नाही ना तर मग पुढे बघा साहेब काय पडसाद उमटतात ते. गित्तेचं निलंबन करायचं. गित्ते सीपी ऑफिसमध्ये ऍडिशनल सीपींचा PRO आहे. का गित्ते मला जोरात मध्ये बोललाय? काय संबंध गित्तेचा? मला आवाज वर करून बोलण्याचा संबंध काय गित्तेचा मला सांगा? का मी गित्तेची दादागिरी ऐकून घेऊ? एक जागरूक नागरिक म्हणून आम्ही निवेदन घेऊन गेलो होतो, आम्ही सांगत होतो, अरे लाखो महिलांचं शोषण होतंय, लाखो महिलांचं शोषण होतंय, हा तुमचे दुकानं बंद पडतायत, म्हणून तुम्हाला चीड येते का माझी? हा, जर संविधान आणि संविधानाने आम्हाला अधिकार दिले नसते ना, आज या लोकांनी आम्हाला डांबून मारलं असतं, लक्षात ठेवा, डांबून मारलं असतं. सुट्टी नाही. फडणवीस साहेबांना मेल केलेला आहे आणि नक्कीच नक्कीच याच्यावर योग्य ती कारवाई होणार. हा, योग्य ती कारवाई होणार, एवढं लक्षात ठेवा. किती आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, कितीही आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला, तरी आमची अन्याय तेथे प्रतिकार ही संघटना थांबणार नाही, लक्षात घ्या. ती काम करत राहणार, ती सातत्याने अन्याय तेथे प्रतिकार करत राहणार आणि चूक तिथे बोलणार. मग समोरचा कितीही मोठा दिग्गज असू दे, हा कितीही मोठा दिग्गज असू दे समोरचा, भिणार नाही आम्ही. का घाबरायचं, कशासाठी घाबरायचं आणि का घाबरायचं? हा हा, त्या जरांगे पाटलासारखे आमचे कामं नाहीयेत का वाळू उपस्यांवर, वाळू चोरांवर गुन्हे दाखल केले नाही, अजिबात नाही. आम्ही म्हणतो करा, अरे गुन्हे दाखल करा चुकीच्या लोकांवर, कळलं का? हा, आम्ही अडवत नाही, आम्ही दाखवतो, करा, हे चुकीचे लोक आहेत, करा यांच्यावर गुन्हे दाखल. हा, आणि राहिला विषय गित्तेचा, कळेल तुम्हाला लवकरच. संविधानिकरित्याच गित्तेची बदली करणार मी, बिलकुल करणार बरं का, अगदीच डंके की चोट पे सांगते तुम्हाला. हा, तर चला हरकत नाहीये. पुन्हा एकदा सांगते की जी चिखलीमध्ये आम्ही छापा टाकला होता तो आमच्या जे लाडके आमदार आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला त्याची टीप दिली होती आणि कार्यकर्ते त्यांच्या सोबत होते आमच्या, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यांच्यामुळे तो छापा आम्ही तिथे टाकू शकलो. परंतु दुर्दैव आमचं असं की पलीकडं त्यांना पाठीमागणा रस्ता असल्यामुळे ती लोक निघून गेलेत. हरकत नाही, कुठं जाणार आहेत निघून, परंतु ते आम्ही त्यांचं दुकान तर मोडलं, याचंही समाधान आहे आम्हाला. दुकान तर मोडलं ना त्यांचं. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.